Aajiche nuske या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत.
मांड्यांचे फॅट आणि सुटलेले पोट सपाट करण्यासाठी हळद आणि आल्याचा या पद्धतीने वापर केल्यास काही दिवसातच फरक दिसून येईल. हळद आणि आल्याचे सेवन हे वजन कमी करण्यासाठी खूप फायदेशीर मानले जाते. त्या दोघांमधील गुणधर्म शरीर निरोगी ठेवण्यासाठी व वजन कमी करण्यासाठी मदत करते. यांचे एकत्र सेवन केल्याने शरीरातील चयापचय क्रिया व्यवस्थित राहते. आल्यामधील गुणधर्मामुळे चरबी जाळण्यासाठी आणि शरीरातील अतिरिक्त चरबी कमी करण्यासाठी प्रभावी ठरते. आले आणि हळदीच्या सेवनाने पचनक्रिया मजबूत होते, त्याचबरोबर भूक नियंत्रणात राहते. हळद आणि आल्यामध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म आढळतात, जे शरीराला मुक्त रॅडिकल्सपासून वाचवण्याचे काम करतात. आपण हळद आणि आल्याचे पेय तयार करून वजन घटवू शकतो. यासाठी एका भांड्यात एक ग्लास पाणी घेऊन गरम करण्यासाठी ठेवा. त्यात एक आल्याचा तुकडा, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा लिंबूचा रस घाला व उकळी आल्यानंतर गॅस मंद आचेवर ठेवा व 2 मिनिटांनंतर गॅस बंद करा. तयार पेय गाळून घ्या व सकाळी रिकाम्या पोटी प्या. याचे नियमित सेवन केल्यास वजन कमी करण्यास मदत होईल. याचबरोबर तुमचे व्हायरल इन्फेक्शनपासून संरक्षण होऊन तुमची इम्युनिटी पॉवर बूस्ट करण्यासही मदत होईल.
अशीच महत्त्वपूर्ण माहिती आणि घरगुती उपायांसाठी वेळ न घालवता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.